राजा म्हणजे राजवाडा ऐशोआराम यात गुंतून न राहता राजाराम महाराजांनी कोल्हापूरला नवा मार्ग दाखवला.
भविष्याच्या 50 वर्षाचा विचार त्यांच्या डोक्यात होता आणि त्या पद्धतीनं आज ही मोठी व्यापारपेठ निर्माण झालेली आहे.
इथल्या नागरिकांना त्याचा झालेला फायदा आज स्क्वेअर फीटामागं 25-25, 30-30 हजार रुपये दर इथं झालेला आहे.
इतर जाती धर्माचे जे वसतिगृह आहेत ते त्यांना चालना देण्याचं काम शाहू महाराजांच्या बरोबरच राजाराम महाराजांनी केलं.
राजाराम महाराज, शाहू महाराज यांनी म्हणजे कुठं जाती भेद कुठला निर्माण केला नाही. सर्व धर्म समभाव हे जे आहे धोरण हे राबवलं आहे, ते माणसांच्या प्रत्येकाच्या रक्तात ते भिनलेलं आहे.
जे पूर्वीचा जो गोडवा होता की नाही तो आता राहिलेला नाही या ठिकाणी. खरं राजारामपुरी चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे.
उत्तम भाग्यवान समजतो की छत्रपती राजाराम महाराज यांच्या नावाची जी शाळा आहे त्या शाळेत मी शिकवण्याचे काम करतो.
शाहूपुत्र द्रष्टा राजा आणि या कोल्हापूरच्या आधुनिक कोल्हापूरचे शिल्पकार असणारे राजाराम महाराज. आज राजाराम महाराजांची 128वी जयंती आणि त्या जयंतीनिमित्तच राजारामपुरीतील सर्वच राजाराम महाराजांचे विचार जोपासत या अजूनही या कोल्हापूरमध्ये जे काही आधुनिकीकरण चालू आहे किंवा कोल्हापूरची जी काही प्रगती चालू आहे ती फक्त राजाराम महाराजांमुळेच आहे आणि त्या राजाराम महाराजांच्याच विचारांवरती चालणारे विचारवंत आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया राजाराम महाराज नेमके काय होते.
नमस्कार, माझे नाव आसिया रमजान मुजावर आहे. आज मी आपल्यासमोर छत्रपती राजाराम महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. श्रीमंत छत्रपती राजाराम महाराज तिसरे करवीर संस्थान. त्यांचा जन्म 31 जुलै 1897 रोजी झाला. कोल्हापूर शहरात Shalini Palace, BT College, Shivaji Technical Treasury, Radhabai Building, court, collector office, Sykes Law College अशा खूप देखण्या वास्तू आहेत. छत्रपती शाहू महाराज, आईसाहेब महाराज, प्रिन्स शिवाजी यांचे पुतळे आहेत. हे पुतळे कोणी उभा केले तर या साऱ्यात राजाराम महाराजांचा खूप मोठा वाटा आहे. पण त्या काळात त्या वस्तूच नव्हे तर सन 1922 ते 1940 अशी एकूण 18 वर्षे त्यांनी कोल्हापूर संस्थानाचा कारभार पाहिला. राजा म्हणजे राजवाडा ऐशोआराम यात गुंतून न राहता राजाराम महाराजांनी कोल्हापूरला नवा मार्ग दाखवला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
उत्तुरे, राजारामपुरीत एक सामाजिक कार्यकर्ता व माझी मिसेस प्रतिज्ञा महेश उत्तुरे शिवसेनेच्या राजारामपुरीच्या नगरसेविका सभापती आहेत. हे प्रेरणा आम्हाला या आज सामाजिक कार्याची प्रेरणा हे आम्ही राजारामपुरी विकास मंचच्या माध्यमातून प्रेरणा घेतली. माझे वडील गेले राजारामपुरी विकास मंचच्या माध्यमातून गेली 25 वर्ष ते 20 ते 25 वर्ष हे सातत्यानं राजाराम महाराजांचा इतिहास राजारामपुरीतल्या सर्व लोकांना कळण्यासाठी ते त्यांचे राजारामपुरी विकास मंचचे सर्व संचालक, त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळी मंडळींनी राजारामपुरीत राजाराम महाराज काय होते हे सर्वांना कळण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यांचेच वारसा घेऊन मी आमच्या राजारामपुरी विकास मंच, बाकीचे माझे वडील एक्सपायर झाले, त्यानंतर जे संचालक आहेत व अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून ह्यांच्याबरोबर राहून तोच पुढं इतिहास जनतेपर्यंत किंवा सामान्य विद्यार्थ्यांच्यापर्यंत, लोकांपर्यंत राजाराम महाराज काय होते, राजारामपुरीची वस्ती कशामुळे बसली, हा जो इतिहास आहे राजाराम महाराजांचा इतिहास पुढं नेण्याचं काम करण्यासाठी एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही हा वर्षातून राजाराम महाराजांच्या विनम्र अभिवादन करतो. राजाराम महाराजांनी त्या पद्धतीनं जे चंदीगडच्या धर्तीवर प्री प्लॅनिंग म्हणजे लंडनमध्ये असताना राजाराम महाराजांनी राजारामपुरीची वसाहत ही कशा पद्धतीची केली, प्लॅनिंगशीर वसाहत म्हणून निर्माण केली. या धर्तीवर चंदीगडमध्ये सुद्धा वसाहत होती. त्या पद्धतीनं आज त्या प्लॅनिंगच्या प्रमाणे 4 मेन रोड्स, 4 मोठ्या मोठ्या गल्ल्या, 40 फुटी पॅसेज, यामुळं जी धर्तीवर जे भविष्याच्या 50 वर्षाचा विचार त्यांच्या डोक्यात होता आणि त्या पद्धतीनं आज ही मोठी व्यापारपेठ निर्माण झालेली आहे. ते कोल्हापूरचं जे आधुनिकीकरणाकडे जो वाटचाल आहे त्यात राजाराम महाराजांचा हा फार मोठा वाटा आहे. त्यामुळं राजारामपुरी वसाहत असू दे किंवा कोल्हापूरच्या विकासामध्ये राजाराम महाराजांचा फार मोठा वाटा आहे.
मी विशाल देवकुळे, शिवसेना शहर प्रमुख, राहणार राजारामपुरी. मी माझं भाग्य समजतो, माझा जन्म राजारामपुरीमध्ये झाला आणि अशा ठिकाणी झाला की जिथं राजाराम महाराजांनी या वस्तीची स्थापना केलेली. कोल्हापूर शहरामध्ये कुठेही जरी गेला तर राजारामपुरी इतकं भव्यत्व आणि राजारामपुरी इतकं गौरवास्पद नाव म्हणजे एक प्रकारची व्यापारपेठ झालेली आहे. जसं पूर्वी आम्ही लहान असताना माधवा रोडला म्हणायचं, आज राजारामपुरी हे एक स्टँडर्ड निर्माण झालेलं आहे राजारामपुरीचं. कारण राजारामपुरीमध्ये सर्व प्रकारचे ब्रँडेड कपड्याचे शोरूम्स आहेत. आज गुजरी जशी होती तशी इथं सोनारांची दुकानं झालेली आहेत. फार मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी इथं व्यवसाय चालू केलेले आहेत आणि हे सर्व काही हे राजाराम महाराजांमुळं घडलं असं मी आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी सांगू इच्छितो. कारण राजाराम महाराजांनी ज्या पद्धतीने ही वस्ती बसवलेली आहे, आज त्यावेळचा लेआउट आणि आजची जी परिस्थिती बघता इथल्या नागरिकांना त्याचा झालेला फायदा आज स्क्वेअर फीटामागं 25-25, 30-30 हजार रुपये दर इथं झालेला आहे. त्यामुळं त्याचा फायदा राजाराम महाराजांची जी दूरदृष्टी होती ही राजारामपुरी वसवताना आज त्याचा माझ्यासारख्या म्हणजे आमच्या कित्येक पिढ्या झाल्या आज आम्हाला त्याचा लाभ होतो आहे. खरंच मी आज राजाराम महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांचे शतशः आभार मानतो राजारामपुरीच्या वतीनं, कारण महाराजांमुळंच आज हे जे काय चालू असलेले वैभव आम्हाला महाराजांमुळंच बघायला मिळते. आणि आज राजारामपुरीच्या माध्यमातून राजाराम महाराजांचीच जयंती फक्त न होता मी आज आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो, आज कोल्हापूर शहरामधनं कलेक्टर साहेबांनी आदेश काढला पाहिजे, सर्व शाळांमध्ये, सर्व कॉलेजेसमध्ये राजाराम महाराजांबद्दलची ख्याती ही सर्वांना कळली पाहिजे. अशा पद्धतीचं आज मी आपल्या माध्यमातून प्रशासनाकडे मागणी करतो आणि मी आभार आणि या ज्येष्ठ मंडळींचं मानतो. आमची राजारामपुरी विकास मंचचे जे कार्यकर्ते आहेत, मग त्यामध्ये आमचे ज्येष्ठ बाबा लिंगरज असतील, घोटणे साहेब असतील, खानविलकर साहेब असतील आणि सर्वच जे आमचे उत्तम काका उत्तुरे होते, ही लोकं वयाचं भान न ठेवता अगदी तब्येतीला जरी त्रास झाला तरीसुद्धा आज तुम्ही बघा त्यांच्याकडं या वयातसुद्धा ते त्यांचं सातत्य त्यांनी सोडलेलं नाही आहे. ते नेहमी या जयंतीला एकत्रित येतात. किती जरी आज घोटणे दादांना मी मगाशी चालताना म्हटलं दादा काय होते, तर त्यांना पाठीचं दुखणं आहे, तरीसुद्धा ते इथं आवर्जून आलेले आहेत, त्यांनी चुकवलेलं नाही. मी खरंच यांचं कौतुक करतो. आणि उत्तम उत्तुरे फाउंडेशनचे महेश उत्तुरेसुद्धा आज या ठिकाणी आहेत, जे नेहमीच इथं या कार्यक्रमाला प्रोत्साहन देत असतात. इथल्या लहान विद्यार्थ्यांना खाऊ ते वाटप करण्यामध्ये ते त्यांचासुद्धा खारीचा वाटा असतो. मी त्यांचे पण आभार मानतो आणि परत एकदा आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो की इथून पुढची जयंती, जसं खानविलकर साहेब म्हटले, आम्ही मोठ्या प्रमाणात ह्याच्या आधी करत होतो, आता इथून पुढं पण आम्ही मोठ्या प्रमाणात करणारच आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण प्रशासनानं सुद्धा ही करावी अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी किशोर खानविलकर, राजारामपुरी विकास मंच उपाध्यक्ष. 31 जुलै हा आमच्या दृष्टीनं सणाचा एक प्रकार आहे. कारण 31 जुलैला ही राजाराम महाराजांची जयंती असल्यामुळं खऱ्या जून महिन्यापासूनच राजाराम महाराज जयंतीची तयारी चालू असते. मग त्यामध्ये अनेक उपक्रम आम्ही राबवतो. राजारामपुरीमधल्या ज्या शाळा आहेत त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा या उपक्रमामध्ये सहभाग असतो. यामध्ये जनता बाजार ते 9 नंबर शाळा या ठिकाणीपर्यंत आमची मिरवणूक असते राजाराम महाराजांच्या प्रतिमेची. त्यानंतर झांजपथक किंवा मर्दानी खेळ अशा पद्धतीनं आम्ही ह्या मिरवणुकीमध्ये सहभागी करून घेतो. त्याचप्रमाणे राजारामपुरीमधले होतकरू जे विद्यार्थी आहेत त्यांचाही सत्कार या ठिकाणी केला जातो. या निमित्तानं आज राजाराम महाराज जयंती करण्याचा या आमचं 21वं वर्ष आहे. 2005मध्ये आमची राजारामपुरीच्या नागरिकाच्या वतीनं राजाराम महाराजांची जयंती आम्ही चालू केली आणि त्या माध्यमातून व्याख्यानं वगैरे सुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवत होतो. पण यावर्षी आम्हाला ते काही कारणास्तव या ठिकाणी आम्हाला ते कार्यक्रम घेता आलेले नाहीत. पण निश्चितपणे आम्ही पुढच्या वर्षी हे कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात राजारामपुरीमध्ये राजाराम महाराजांची जयंती साजरी करणार आहोत. आता राजाराम महाराजांच्या बाबतीत जो काही सांगण्यासारखं असं काय नाही. प्रत्येक माणसाला राजाराम महाराज आणि शाहू महाराज यांच्याविषयी माहिती आहे. खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्ह्याचे जनक म्हणून आपण शाहू महाराजांच्याकडे बघतो. छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरी धरण असेल, शालिनी पॅलेस असेल, BT college असेल, लॉ कॉलेज असेल, अशा अनेक संस्था स्थापन करण्याची किंवा धरण स्थापन करण्याची मानस या ठिकाणी बाळगला होता. पण काही कारणास्तव त्यांचा आकस्मिक निधन झालं आणि त्याच्यानंतर राजाराम महाराजांनी त्यांचं कार्य पुढे नेलं. या ठिकाणी राजाराम महाराजांनी राधानगरी धरण असेल किंवा जे आता मी संस्था वगैरे सांगितल्या किंवा इतर जाती धर्माचे जे वसतिगृह आहेत ते त्यांना चालना देण्याचं काम शाहू महाराजांच्या बरोबरच राजाराम महाराजांनी केलं. आणि आज जर आपण दसरा चौकामध्ये जर बघितलं तर मुस्लिम बोर्डिंग असेल, जैन बोर्डिंग असेल किंवा खाटीक समाजाला हॉल असेल, या सुविधांचा वापर किंवा या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम शाहू महाराजांच्या बरोबर राजाराम महाराजांनी केलं. आणि आज या ठिकाणी 31 जुलैला राजाराम महाराजांची जयंती असल्यामुळं सर्व राजारामपुरीतील नागरिक या ठिकाणी अभिनंदन अभिवादन करण्यासाठी येतात. आणि या ठिकाणी आज मी राजाराम महाराजांना वंदन करतो आणि थांबतो.
राजाराम महाराजांच्यावर सांगायचं म्हणजे राजाराम महाराज हे तर राजारामपुरीच्या नावावरनं तुम्हाला त्यांनी हे स्थापना केली हे जग जाहीरच आहे.
कधीपासून चालू केली ते?
त्यांनी जे लंडनला जेव्हा शिकायला होते ते त्यावेळी त्यांनी तिथल्या ह्याच्यावरचे प्लॅनिंगवरती हे राजारामपुरीची रचना केलेली आहे. आणि त्याचा आता देवकोई साहेबांनी जसं सांगितलं त्याचा आता म्हणजे तिसऱ्या चौथ्या पिढीला भरपूर त्याचा लाभ झालेला आहे. आणि एवढं सांगायचं म्हणजे आता राजाराम महाराज, शाहू महाराज यांनी म्हणजे कुठं जाती भेद कुठलाही निर्माण केला नाही. सर्व धर्म समभाव हे जे आहे धोरण हे ह्या कोल्हापुरात त्यांनी म्हणजे हे राबवलं आहे, ते माणसांच्या प्रत्येकाच्या रक्तात ते भिनलेलं आहे. त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारची दंगल बिंगल काय घडत नाही. काय एवढं मला हे आवर्जून सांगावंसं वाटतं आहे.
तरुण पिढीला काय संदेश द्याल?
तरुण पिढीला एवढाच संदेश आहे की जिने त्या ज्या शिक्षणाचा पाया जो घातला म्हणजे शाहू महाराजांनी, त्याचं पुढं म्हणजे जो प्रत्येक तिने म्हणजे त्यावेळेला जाती धर्माचं जेवढे होतं म्हणून प्रत्येकाचं सेपरेट त्याच्या वेळेला वसतिगृह निर्माण केलेलं होतं. आता ते जरा कमी झालं आहे प्रमाण, तरी या विद्यार्थ्यांनी शिक्षणाचा लाभ घ्यायला पाहिजे, जास्तीत जास्त प्रगती केली पाहिजे आणि कोल्हापूरचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे.
नमस्कार, मी शेखर घोटणे, राजारामपुरीतलाच मी रहिवासी. राजारामपुरीत मी माझ्या बालपणापासून राहतो आणि राजारामपुरीनं माझा आवाज मॅडम हे आहे. आणि राजारामपुरी ही अलीकडच्या काळात मोठी व्यापारपेठ झालेली आहे. ह्याचं सर्व श्रेय मी म्हणतो राजाराम महाराजांना दिलं पाहिजे, कारण शाहू महाराजांनी त्या गोष्टीचा पाया घातलेला होता आणि राजाराम महाराजांनी, कारण शाहू महाराजांचं अकाली निधन 1922 साली झालं, त्यानंतर राजाराम महाराज गादीवर आले. राजाराम महाराजांनी त्यांच्या वडिलांची जी स्वप्न होती ती स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कोल्हापुरात विमानतळ आणण्यात त्यावेळी बसवलं. त्या आमच्या राजारामपुरी विकास मंचतर्फे आम्ही मागणी केलेली की विमानतळाला राजाराम महाराजांचं नाव द्यावं. ते नाव देण्यात आलेलं आहे, आता प्रशासनातर्फे देण्यात आलेलं आहे. आणि राजारामपुरीत आम्ही मगाशीच आपल्या सर्व नेत्यांनी सांगितलं की आधी आम्ही मोठ्या प्रमाणात करत होतो हा कार्यक्रम, परंतु कोविडपासून काय झालं, या कार्यक्रमात जरा खंड पडलेला आहे. परंतु इथून पुढं जसे आमचे खानविलकर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही, कारण प्रत्येक वेळी आम्ही इथं व्याख्यानमाला घेत होतो. राजारामपुरीच्या सर्व शाळेतली मुलं घेऊन त्यांची आम्ही जनता बाजारपासून 9 नंबर शाळेपर्यंत मिरवणूक काढत होतो. त्यात मला अभिमान वाटतो की आमची घुटणेगेची गाडी त्याच्यात प्रत्येक खेळात सक्रिय असायची. आणि दुसरं एक सांगायला पाहिजे, आमच्या इथले उत्तम उत्तुरे हे एवढे हौशी होते की ते प्रत्येक वेळी कार्यक्रम असला की महिनाभर आधी ते लागायचे आम्हाला. ते म्हणजे कार्यक्रम कसा घडवायचा ह्याच्याबद्दल त्यांचं प्रयत्न असायचे. बाबा लिंगराज आमचे अध्यक्ष, त्यानंतर अनिल घाडगे साहेब, आता ते इथं नाही आहेत, तर त्यांनीसुद्धा आपल्या या राजारामपुरी विकास मंचसाठी काम केलेलं आहे. आणि आता आम्हाला काही वेळा खंत वाटते की राजारामपुरीतली बरीच मंडळी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे लोकांनी सहभाग व्हायला पाहिजे, तेवढे होत नाहीत. मग आम्हालाच हा कार्यक्रम करायला लागतो. तर माझं असं एक म्हणणं आहे की राजारामपुरीतल्या लोकांनीसुद्धा या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सामील व्हावं. धन्यवाद.
सुरुवात फक्त राजारामपुरी विकास मंचनं सुरुवात केल्यामुळं बाकी सगळे मंडळी असोसिएशन यांनी जयंती साजरी केली. तर सध्या मी बघितलं, आता माझं 80 वर्ष आहे, त्यामुळे आम्ही जयंती साजरी केली. आता कोण विशेष हे करत नाही. महत्त्व काय आहे ते आम्ही यांना सांगितलं लोकांना. हल्लीची पिढीला राजा महाराज कोण आहे माहिती नव्हतं. आता गेली 25 वर्ष ती माहिती आम्ही सर्व पेपर काय केले, काय कार्य केले सगळे दिलेलं आहे. त्या मानानं आता वयाच्या मानानं आता आम्ही सगळे वयस्कर झाले, तरी आता नवीन पिढीच्या ताब्यात आम्ही विकास मंच देणार आहे. इथून पुढं हा कार्यक्रम सामाजिकदृष्ट्या चालेल हीच.
Raghunath Daulatrao Tipugade, राजारामपुरीतील रहिवासी. आमचे वडील दौलतराव टिपुगडे, दौलूमामा, त्यांना दौलूमामा म्हणत होते. आमचे मूळ गाव राधानगरीकडे आहे, सोन्या शिरोली. ते पण शाहू महाराजांचं एकदम वरदहस्त आहे त्या गावावर. तिकडून आमचे वडील 1937ला जवळजवळ राजारामपुरी स्थापना झाल्यानंतर लगेच आमचे वडील इकडं आले आणि आमचा जन्म या राजारामपुरीत झालेला आहे. राजारामपुरीची स्थापना ह्या राजाराम महाराजांनी केली. राजारामपुरीचे ते भाग्यविधाते आहेत. राजारामपुरी आत्ता खूप मोठी झालेली आहे. त्या ठिकाणी आता व्यापारी पेठ झालेले आहेत, सोनाराची दुकान झालेले आहे, हॉस्पिटल खूप झालेले आहेत. परंतु राजारामपुरीतील गोडवा आम्ही जो पूर्वीचा होता, जे आता बाबा आहे तिथं, परत घोटणे आहेत, उत्तुरे, महेश उत्तुरेंचे वडील होते, जे पूर्वीचा जो गोडवा होता की नाही तो आता राहिलेला नाही या ठिकाणी. खरं राजारामपुरी चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे. अशी ही वसाहत आहे की नाही, 14 गल्ल्या आणि पॅरेलेल त्याला 4 रोड आहेत मेन, आणि प्रत्येक गल्लीच्यामध्ये एक 10 फुटाचा बोळ आहे. आणि असा डेव्हलपमेंट एरिया मला वाटतं त्यांनी राजाराम महाराजांनी त्यावेळेला चेन्नईला अशी वसाहत होती आणि त्या धर्तीवर त्यांनी राजारामपुरी वसवली. आणि अशी महाराष्ट्रात कुठेही वसाहत नाही आहे आणि ती आता प्रचंड डेव्हलप झालेली आहे. याला सगळं कारण राजाराम महाराज आहेत. तसेच त्यांनी मेन राजाराम हायस्कूल आणि ब्रँच राजाराम हायस्कूल हे हेरिटेज बिल्डिंग आहेत दोन्ही. मेन राजारामची शाहूपुरीमध्ये आहे, ब्रँच राजारामपुरीची शाहूपुरीमध्ये आहे, मेन राजाराम तर राजवाड्यामध्ये आहे. आणि त्या मला अभिमान आहे, त्या ब्रँच राजाराम हायस्कूलचा मी विद्यार्थी आहे. राजाराम महाराजांनी ती शाळा केली होती आणि आज देखील या दोन्ही बिल्डिंग हेरिटेज आहेत. अशा या राजाराम महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे आणि हा कार्यक्रम राजारामपुरीतील नागरिकांनी उत्स्फूर्त करावा अशी आमची इच्छा आहे सर्व कार्यकर्त्यांची. आणि या ठिकाणी सर्व पक्षीय लोक मगाशी आले होते, आता ते गेले सगळे बरेच जण. आणि असाच कार्यक्रम होत राहावा अशी इच्छा आहे. जय महाराष्ट्र.
मी आसिम पटेल. मी सर्वप्रथम भाग्यवान समजतो की छत्रपती राजाराम महाराज यांच्या नावाची जी शाळा आहे त्या शाळेत मी शिकवण्याचे काम करतो आणि राजाराम महाराजांचे जे विचार, शाहू महाराजांचे जे विचार आपल्या मुलामध्ये आम्ही घडवण्याचं काम करतो. आणि राजारामपुरी विकास मंचाचे बाबा लिंगराज असतील, टिपुगडे साहेब असतील, महेश उत्तुरे साहेब असतील, देवकुळे साहेब असतील, यांनी यांचं कार्य पुढे नेण्याचं काम केले आहेत. समाजात किंवा चांगले माणसं पुढे येतात त्यावेळी समाज बदलायला वेळ लागत नाही. तर मी राजारामपुरी विकास मंच आणि इथं आलेल्या सर्व मान्यवरांना हीच विनंती करतो की आपण पुढे येऊन आपल्या कोल्हापूर शहराला, महाराष्ट्राला आणि भारताला पुढे नेण्यात कसे आपण यश प्राप्त करू शकतो हे विचार करावा आणि त्यासाठी आपण हातभार लावा. छत्रपती राजाराम महाराज एक थोर विचारवंत होते. त्या काळी त्यांनी राजारामपुरीसारखी वसाहत त्यांनी वसवली. त्या काळी एक बिल्डिंग बांधणंसुद्धा एक कठीण काम होतं. त्यावेळी असलं प्लॅनिंग करणे म्हणजे थोर विचार होते त्यांचे आणि त्यांच्या नावानं ही छत्रपती राजाराम महाराज उर्दू मराठी स्कूल सुरू आहे. तिथे खूप चांगले शिक्षण दिले जाते आणि शाहू महाराजांचे विचार, राजाराम महाराजांचे विचार मुलामध्ये रुजवले जाते आणि राजारामपुरी विकास मंच या शाळेच्या प्रगतीसाठी नेहमी तत्पर आणि सदैव तयार असते. मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो.
आज राजाराम महाराजांबद्दल आपण त्यांच्या 128व्या जयंतीनिमित्त त्यांना एक कृतज्ञतेनं आपण त्यांना स्मरतो, कारण या संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी काही आधुनिकीकरण आहे त्यावेळची त्यांची ती दूरदृष्टी कोल्हापूरच्या प्रगतीसाठी असलेली एक राजा म्हणून की त्यांनी जे काही कोल्हापूरसाठी केलं ते कार्य त्यांचं नक्कीच वाखाणण्याजोगं आहे. आपण आज सर्वच विचारवंतांकडून राजाराम महाराजांबद्दल माहिती जाणून घेतली. TV NXT मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.